पहिला दौरा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा मध्ये पदाची शपथ घेतल्यानंतर त्यांचा पहिला परदेशी दौरा भूतान येथे झाला होता. त्यांनी दोन दोन हजार चौदा मध्ये पंधरा मे ते सोळा मे दरम्यान थिंपू येथे भेट दिली होती. त्यांच्या पंतप्रधानत्वाची सुरुवात आणि पहिले परदेशी दौरे. सव्वीस मे दोन हजार चौदा मध्ये narendra modi यांनी भारताच्या चौदाव्या पंतप्रधान पदावर शपथग्रहण झाले. पंधरा ते सोळा जून दोन हजार चौदा मध्ये भूतानचा दौरा त्यांच्या पंतप्रधान पदावरील पहिला परदेशी भेटी. येथे त्यांनी भूतानचा राजा आणि सरकारशी राजकीय, आर्थिक आणि सामाजिक संबंध वाढवण्याचे प्रयत्न केले. यानंतर जुलै दोन हजार चौदा मध्ये ब्राझील, ऑगस्ट दोन हजार चौदा जपान, सप्टेंबर दोन हजार चौदा अमेरिका संयुक्त राष्ट्र महासभा. सारांश जर सांगायचा झाला तर कार्यकाल पहिले परदेशी दौरे, पहिला कार्यकाल दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस भूतान, पंधरा ते सोळा मे दोन हजार चौदा. दुसरा कार्यकाल दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मालदीव, तिसरा कार्यकाल दोन हजार चोवीस पुढे इटली जी सेवन दोन हजार चोवीस, सध्या सायप्रस, कॅनडा, क्रोएशिया दोन हजार पंचवीस. Like, share, comment और subscribe. Thanks for watching my video.